Namaste, cook with मीमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत खूपच भन्नाट रेसिपी घेऊन आणि ती आहे गावरान सुकं चिकन. आज आपण या ठिकाणी गावरान सुकं चिकनची रेसिपी केलेली आहे, जी खूपच सर्वांसाठी खास आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण गावरान कोंबडं जे आहे त्याचं सुकं चिकन असं केलं तर ते खायला खूपच भन्नाट असं लागतं. बऱ्याचदा आपण बिर्याणी करतो, गावरान जे चिकन आहे त्याचं आपण तांबडा पांढरा रस्सा करतो, पण हे असं गावरान सुकं चिकन जे आहे ते एकदा ट्राय करा. खूपच खूप म्हणजे खूपच मस्त लागतं आणि खायला खूपच छान वाटतं ते आणि एकदम मन भरून जातं. अशा पद्धतीचं हे गावरान सुकं चिकन आज आपण करूया. यासाठी या ठिकाणी मी घेतलेलं आहे जवळजवळ पाऊण किलो गावरान कोंबडं, जे की खूपच स्वच्छ केलेलं आहे आणि त्याला सर्वात अगोदर आपण मॅरिनेट करूया. मॅरिनेशनसाठी या ठिकाणी आपण काही मसाले वापरलेले आहेत. हाफ टीस्पून हळद आहे, थोडंसं लाल तिखट आहे, थोडंसं काश्मीरी लाल मिरची आहे आणि गरम मसाला, त्यासोबतच काही खडे गरम मसाले पण यामध्ये टाकलेले आहेत, ज्यामध्ये लवंग आहे, मिरे आहे, दालचिनी, एक तेजपत्ता आणि थोडंसं मीठ. हे सर्व मिश्रण आपल्याला खूपच छान पद्धतीने ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपलं हे गावरान चिकन जे आहे ते खूपच स्वादिष्ट आणि खूपच टेस्टी बनणार आहे. छानपैकी याला मिक्स करून घेऊया. 1 ते 2 ते 3 मिनिट याला आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, हे पूर्ण जे पीसेस आहेत ना त्याला हे सगळं जे मिश्रण आहे, मसाले वगैरे जे आहेत ते छानपैकी त्याला लागणार आहेत आणि त्यामुळे ते खूपच टेस्टी बनणार आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवूया एक 10 मिनिटासाठी आणि तोपर्यंत आपण ह्यासाठी जे आपल्याला हिरवा मसाला लागणार आहे तो रेडी करूया. त्यासाठी मी या ठिकाणी घेतलेला आहे एक मोठा लसूण, थोडंसं अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर यामुळे आपलं हे नॉनव्हेज जे आहे त्याला हे जर टाकलं तर खूपच मस्त असा स्वाद येतो आणि ह्यामुळे एक ग्रीन मसाला पण तयार होतो. त्याला आपण वाटून घेऊया आणि यानंतर आपण तडक्यासाठी गावरान सुकं हे जे चिकन आहे ते करण्यासाठी थोडेसे मसाले पण आपण ह्याच्यामध्ये यूज करणार आहोत. मसाल्यामुळे ह्याला खूपच भन्नाट अशी टेस्ट येते. यासाठी थोडासा मी या ठिकाणी खोबरा यूज केलेला आहे, थोडासा धणा जो आहे तो पण छानपैकी आपल्याला या ठिकाणी हे करायचं आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. बिलकुल हलका ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे सगळं जे मसाले आहेत ते फ्राय करायचे आहेत. जास्त काळपट कलर याला येऊ द्यायचा नाही आहे, त्यामुळे ते खूपच छान असं वाटणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं लवंग आणि मिरे जे आहेत आणि थोडीशी दालचिनी ते पण टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी घेतलेला आहे एक मोठ्या साईजचा कांदा, जो की अशा पद्धतीने आपण जसं की आपण नॉनव्हेजसाठी कट करतो तसा कट करून ह्याला आपण हलका कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि थोडासा डाळवं, चणा डाळ जी असते त्याचा हा प्रकार आहे, जो की ह्याच्यामध्ये खूपच स्वाद ह्याचा वाढवतो आणि आपल्या चिकन किंवा काही नॉनव्हेज असेल तर त्याचा ऑइलीनेस जो आहे तो यामुळे कमी होतो. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरवरती वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्याचा घरगुती आणि खूपच स्वादिष्ट असा मसाला मिळणार आहे आणि ह्या मसाल्यामुळे ह्या चिकनला खूपच मस्त अशी टेस्ट येणार आहे. चला तर मग आता आपण या ठिकाणी हे जे कुकरमध्ये आपण अगोदर चिकनला शिजवून घेऊया, शिट्टी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे मी, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, थोडासा लवंग आणि जिरे, सॉरी लवंग आणि मिरे आणि थोडेसे मसाले, हे सगळं मिश्रण, थोडासा शहाजिरा पण टाकलेला आहे मी यामध्ये, जो की आपण बिर्याणीसाठी वापरतो, त्यामुळे पण खूप छान अशी टेस्ट आपल्या ह्या सुक्या चिकनला येते. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, जे की खूप छान पद्धतीने बारीक असे कट करून ह्याच्यामध्ये आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. छान हलका ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला फ्राय करून घेऊया आणि मग त्यामध्ये थोडंसं आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो पण घालायचा आहे. टोमॅटो पण बारीक चिरून टाकलेला आहे. आता टोमॅटोला थोडंसं आपण हलवून घेऊया आणि अद्रक लसूणची जी आपण पेस्ट केली होती ती पण अर्धी यामध्ये टाकायची आपल्याला आणि अर्धी ही आपल्याला आपल्या त्या सुक्कं जे चिकन करायचं आहे त्यासाठी ठेवायची आहे. आता हे जे आपण मिश्रण करतोय त्यामध्ये हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ना ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते आपल्याला उकडून घ्यायचं आहे मस्तपैकी. एक 10 मिनटं हे ठेवल्यामुळे खूपच छान पद्धतीने हे तयार झालेलं आहे. खूप मस्तपैकी ह्याच्यामध्ये सगळे मसाले मुरलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकताय किती छान असं ह्याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये टाकूया आणि छानपैकी हलवून घेऊया. गॅस थोडासा मीडियम ठेवायचा आहे यावेळेस. मस्त असा सुवास येतो बघा. ह्याच वेळेला आपण सगळे मसाले टाकलेले असल्यामुळे खूपच टेस्टी असा ह्याचा खमंग असा वास येतो आहे. आता वरतून पण आपल्याला थोडंसं जे कच्चं अद्रक लसूण पेस्ट आहे ते पण टाकायचं आहे आणि मिश्रण मिक्स करून घ्यायचे छानपैकी. आणि ह्याच्या शिट्ट्या करून घेण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे एक छोटा ग्लास पाणी. जास्त पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण ह्यातलं आपल्याला सुक्कं बनवायचं आहे. बघा आपण बघू शकताय, बस थोडंसंच पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता कुकर जे आहे ते आपण बंद करून घेऊया आणि ह्याच्या एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया. जर तुम्हाला जास्त मऊसूत चिकन लागत असेल, पीसेस लागत असतील तर एखादी एक्स्ट्रा शिट्टी काढू शकताय. आणि तुम्हाला जर एकदम एकदम तुम्हाला असे पीसेस जे आहेत ते घट्ट असे लागत असतील तर 3च शिट्यामध्ये हे कुकर जे आहे ते बंद करू शकताय. मी या ठिकाणी ह्याच्या 5 शिट्ट्या काढणार आहे, ज्यामुळे की खूपच छान मऊ असं हे चिकन शिजतं आणि ते खाताना खूपच छान लागतं. आता बघा 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅसवरून कुकरला उतरूया, एका साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपले सगळे मसाले वगैरे रेडी झालेले आहेत. आता आपल्याला हे गावरान सुकं चिकन जे आहे त्याला फोडणी द्यायची आहे, तडका द्यायचा आहे मस्तपैकी. आता बघा एक 5 मिनटामध्ये ह्याची हवा गेलेली आहे कुकरची आणि आपण पाहू शकताय किती छान आपलं हे चिकन जे आहे ते छानपैकी वाफून उकडून निघालेलं आहे. हे अशा पद्धतीने जरी आपण डायरेक्ट खायला घेतलं ना तरीसुद्धा खूप छान अशी टेस्ट येते याला, पण ह्याला आणखी आपण तडका दिला ना तर खूपच छान असं ते त्याच्यामध्ये स्वाद उतरतो. आता या ठिकाणी आपण ह्या सुक्कं जे आहे ना त्याच्यासोबत थोडासा आपण रस्सा करणार आहोत, तांबडा रस्सा. त्यासाठी ह्यातलं जे थोडंसं हे फिक्कं पाणी जे आहे ना ते बाजूला काढायचं आहे, त्याचं सूप जे आहे ते, आणि त्या सूपचा आपल्याला काय करायचं आहे, लाल असा रस्सा करायचा आहे, तांबडा रस्सा मस्तपैकी. आता सुक्कं चिकन करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली. कढई मस्तपैकी गरम झाल्यावर एक मोठा चमचा त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा, छान ब्राऊन कलर बघा आला आहे त्याला. आणि आता त्यामध्ये हाफ हा जो मसाला आहे आपण वाटून ठेवला होता तो मसाला त्यामध्ये टाकायचा आहे आणि छानपैकी हलवून घ्यायचा आहे. एवढा अतिशय सुरेख ह्याचा वास येतो ना, खूपच सुंदर असा घमघमाट सुटलेला आहे याचा आणि अगदी त्याच्या वासानेच असं वाटतं की आत्ता खावंसं हे, एवढं छान असा वास येतो त्याचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हे टाकायचं आहे, अद्रक लसूणची जी पेस्ट आहे कोथिंबीरीची वगैरे केलेली ती पण थोडीशी आपण तडक्यामध्ये टाकूया. खूपच छान त्यामुळे पण स्वाद ह्याच्यामध्ये हिरव्या मसाल्याचा येतो आणि खूपच टेस्टी असं आपल्याला हे चिकन होतं. हाफ टीस्पून हळदी पावडर पण टाका, 2 चमचे, 2 ते 3 चमचे लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. आवडीनुसार आपण तिखट कमी जास्त करू शकताय. जर जास्त तुम्हाला खूपच असं स्पायसी तिखट लागत असेल तर आणखी 1-1.5 चमचा तुम्ही वाढवू शकताय. मी या ठिकाणी थोडंसं मीडियमच केलेलं आहे. आता ह्याला छान मंद आचेवरती आपल्याला काय करायचं आहे, शिजू द्यायचा आहे सगळा मसाला आणि छान ह्याला तेल सुटत आल्याच्यानंतर हे आपलं सुक्कं चिकन जे आहे ते ह्यामध्ये टाकायचं आहे आणि बस ह्याला हलवायचं आहे. खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट चव देणारं आपलं हे सुक्कं चिकन तयार होईल आता.
आणि गावरान कोंबडं जे असतं ना त्याचं हे असं सुक्कं चिकन केलं तर खूपच छान लागतं ते. गरम गरम पोळी किंवा गरम गरम भाकरीसोबत खूपच मस्त अशी चव ह्याची लागते. आता बघा या ठिकाणी आपण बाजूला जे हे काढलेलं आहे रस्सा त्याचा आपण काय करूया, ह्याची आणखी टेस्ट वाढवण्यासाठी किंचित ह्यामध्ये 1-2 चमचाभर टाकूया, ज्यामुळे की ह्याची जी किंचितशी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. एकदम सुक्कं पण केलं तर ते खाताना एवढं हे वाटत नाही आहे, थोडंसं ओलसरपणा त्याला ठेवायचा आहे. आता आपण ह्याला झाकून ठेवूया आणि आता आपलं हे जे तांबडा रस्सा आहे त्याची आता तडक्याची तयारी करूया. आता गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल, थोडासा कांदा हलका ब्राऊन होईपर्यंत थोडंसं ग्रीन मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, छानपैकी ह्याला तडका दिल्याच्या नंतर उरलेला जो मसाला होता ठेवलेला तो अर्धा मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला आपण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटभर ह्याला केल्याच्या नंतर ह्यामध्ये पण हाफ टीस्पून हळद, 2 चमचे लाल तिखट, थोडासा मसाला आणि मग आपण हे जे सूप काढलेलं आहे ते सूप पण यामध्ये टाकायचं आहे. या सूपमध्ये पण थोडेसे पीस आपल्याला ठेवायचे आहेत जे की खाताना छान वाटतं. आता ह्याच्यामध्ये ते टाकूया आणि जेवढं सूप आहे त्याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, म्हणजे ह्याची ओरिजिनल टेस्ट आपल्याला लागते आणि खूपच छान असं पातळ ह्याचं सूप होतं, जे की जेवणासोबत आपण मस्तपैकी ह्याचा आनंद घेऊ शकतो. प्रत्येक ह्याच्यासोबत घासासोबत हे आपण थोडं चमचा चमचा घेतल्याच्या नंतर किंवा पिऊ पण शकतो आपण ह्याला आणि खूपच छान असं लागतं हे. बघा इकडे एक 5 ते 10 मिनटं झालीत आणि आपलं हे गावरान सुक्कं चिकन जे आहे ते आता रेडी झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय सगळी ग्रेव्ही जी आहे ती खूप परफेक्ट अशी झालेली आहे आणि तयार आहे भन्नाट स्वाद देणारं आपलं गावरान सुक्कं चिकन. अशा पद्धतीचे हे चिकन एक वेळ अवश्य करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता या ठिकाणी बघा आपला हा तांबडा रस्सा जो आहे तो पण आता तयार झालेला आहे. खूपच छानपैकी हे सगळं आता रेडी झालेलं आहे. आपण याला आता एका वेगळ्या प्लेटमध्ये सर्व करूया. आपण बघू शकताय किती छान अशी त्याला त्याच्या अंगापुरतीच ग्रेव्ही झालेली आहे, ज्यामुळे हे खाताना खूपच मस्त असं वाटतं. हॉटेलमधलं सुद्धा जे गावरान सुक्कं आहे ना ते ह्याच्यापुढे फिक्कं पडेल एवढा छान स्वाद ह्याचा येतो. आता ह्याच्यासोबत मी एक भाकरी या ठिकाणी करून दाखवते. मस्तपैकी पातळशी अशी आपण ह्याच्यासोबत गरमागरम भाकरी करणार आहोत.
खमंग असं हिला भाजून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी बघू शकताय सगळ्या भाकरी आता माझ्या रेडी झालेल्या आहेत आणि आता मी जेवायला बसणार आहे. सगळ्यांना पण जेवायला आता हे करणार आहे, ताट करणार आहे. बघा आपण या ठिकाणी बघू शकताय प्लेटमध्ये हे सगळं आता मी काढलेलं आहे. सोबत लिंबू आणि कांदा आणि भाकरी, गरमागरम खमंग अशी भाकरी तर तयार आहे आपलं भन्नाट चव देणारं असं गावरान सुक्कं चिकन. एक वेळ अशी रेसिपी अवश्य ट्राय करा आणि COOK WITH ME या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा एकदा अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा एकदा भेटूया आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे COOK WITH ME. तोपर्यंत धन्यवाद.